नमस्कार मित्रांनो, आपला मित्र पोचलेला आहे अमेरिकेमध्ये आणि अमेरिकेमधून पोचलेला आहे तो शिकागोमध्ये आणि शिकागोमधून तुम्हाला जगातील एक सुंदर शहर जे आत्ता वसवलेलं आहे, आत्ता म्हणजे भरपूर वर्ष झाली हे शहर वसवून, तर अतिशय प्लॅनिंग करून अमेरिकन गव्हर्नमेंटनं हे शहर वसवलेलं आहे. आणि हे सुंदर शहर तुम्ही एका बिल्डिंगच्या हायेस्ट फ्लोअरवरून बघू शकता. तर किती सुंदर प्लॅनिंग या लोकांनी केलेलं आहे. मस्त असं हे शहर तुम्हाला मी आपल्या Life Beyond Nations या चॅनलच्या माध्यमातून घर बसल्या दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि मी स्वतःही बघतोय. तर सकाळचे वाजलेले आहेत अकरा. तर त्यावेळी आपल्याला असं वाटतंय की आपण म्हणजे स्वर्गात नाही का, तर आकाशाला भिडतील अशा प्रकारच्या ह्या बिल्डिंग्स या शहरामध्ये आहेत आणि तीनशे साठच्या अँगलमधून हे शहर आपण बघू शकतो. हे शहर बघण्यासाठी खाली आल्यानंतर आपल्याला एंट्री पास या लोकांनी ठेवलेला आहे आणि त्या एंट्री पास घेऊन आपण एंट्री करतो. त्यानंतर जगभरातून आलेले वेगवेगळे पर्यटक हे शहर बघण्यासाठी आलेले आहेत. त्यांना हे दाखवण्यासाठी इथं मार्गदर्शन केलं जातं आणि ग्लासच्या बिल्डिंग ज्या आकाशाला टेकतील तर अशा बिल्डिंगमधून हे शहर आपण बघण्याचा प्रयत्न करत आहोत. तर जगभरातून असे वेगवेगळे पर्यटक आलेले आहेत आणि हे पर्यटक हे बघत आहेत. या इनसाइड गेल्यानंतर याच्यामध्ये सुंदर असं हॉटेल आहे आणि त्या हॉटेलमध्ये बघ बसून आपण आनंद घेऊ शकतो. वेगवेगळ्या मॉलसारख्या वस्तू इथं ठेवलेल्या आहेत आणि याचे वेगवेगळे फोटोज जे आहेत ते तुम्ही क्लिक करून तुमच्या मित्रमैत्रिणींना पाठवू शकता. हे हा खास व्हिडिओ आपण आपल्या भारतीय मित्रांसाठी, गोरगरीब जनतेसाठी घरातून बसून पाहण्यासाठी करत आहोत. तर हा व्हिडिओ आपल्या मित्रांच्या पर्यंत पोहोचवा. आपल्या मित्रानं केलेला छोटासा प्रयत्न आपल्या फॅमिली बरोबर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. सुंदर शहर, त्याची सुंदर रचना, मुंबईसारखं भयंकर असं पॉप्युलेशन आहे, त्यामुळे गर्दीचा वास या शहराला लागलेला आहे. इतक्या उंच बिल्डिंग असल्या तरीही खचाखच लोकांनी या बिल्डिंग भरलेल्या आहेत. त्यामुळं मुंबईमध्ये असल्याचा फील मला इथे येत आहे. परंतु इथं प्लॅनिंग खूप आहे प्रॉपरली. इथं कुठल्याही नैसर्गिक साधन संपत्तीचा किंवा याचा वापर अगदी प्रॉपरली केला जातो. ग्लासचा वापर मोस्ट ऑफ बिल्डिंग्स बनवण्यासाठी केलेला आहे. जगातील सगळ्यात मोठं स्टारबक्सचं कॉफीचं सेंटर इथं आहे. जगातील सगळ्यात मोठा टॉवर आहे इथं आहे. ट्रम्प टॉवर इथंच आहे. तर त्याही गोष्टी आपण काही थोड्याच वेळात तुम्हाला दाखवणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल. जर आवडला तर तुम्ही लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुन्हा काहीच वेळात नवीन इन्फॉर्मेशनसह.